नमस्कार मित्रांनो, मी Shrikant kadam. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. म्हणजेच येणाऱ्या आठवड्यात निफ्टीच्या लेवल काय असतील आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील त्या जाणून घेणार आहोत. हा जो आठवडा आहे हा सोळा डिसेंबरला चालू होतोय, वीस डिसेंबर पर्यंत चालू. तर या सोळा डिसेंबर ते वीस डिसेंबरच्या मध्ये बेसिकली निफ्टीच्या लेवल काय असतील किंवा बँक निफ्टीच्या लेवल काय असतील याची आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. ओके, त्याचबरोबर हा डिसेंबर मंथ आहे. आज जर पाहिलं म्हणजे आज शुक्रवारी आपण व्हिडिओ रेकॉर्डिंग करतोय, आज जर पाहिलं तर मार्केटमध्ये प्रचंड अशी वॉलेटिलिटी आपल्याला पाहायला मिळाली. पाठच्या जर तीन चार दिवसाचा जर आपण रेशो पाहिला तर त्याच्यात मार्केट बऱ्यापैकी स्टक झालेलं होतं, परंतु आज बेसिकली मार्केटमध्ये मोठी मुवमेंट पाहायला मिळाली. डाऊन साईडला सुद्धा पाहायला मिळाली, अप साईडला सुद्धा पाहायला मिळाली. त्याच्यामुळे या athvdyachi market disha तेवढीच महत्वाची असणार आहे. तर ती काय असणार आहे चला जाणून घेऊया. आता या ठिकाणी लक्ष द्या. ओके, हा निफ्टीचा चार्ट आहे. ओके, हा निफ्टीचा चार्ट आहे. जर या निफ्टीच्या चार्टला तुम्ही जर व्यवस्थित ऑब्झर्वेशन केलं ना तर एक गोष्ट लक्षात ठेवा की मार्केट गेले तीन चार दिवस जर पाहिलं, ओके, या ठिकाणी पहा मार्केट या बॉक्सच्या मध्ये खेळत होतं. ओके, या बॉक्सच्या मध्ये मार्केट खेळत होतं. या बॉक्सच्या मध्ये मार्केट खेळत असताना बेसिकली आज काय झालं, या ठिकाणी ही ट्रेड लाईन दिसते. ओके, या ठिकाणी ही ट्रेड लाईन दिसते. ही ट्रेड लाईन काय झालं, आज ब्रेक झाली. ओके, ही ट्रेड लाईन ब्रेक झाल्यामुळे मार्केट जोरदारपणे खाली कोसळलं. काय झालं, मार्केट जोरदारपणे खाली कोसळलेलं आपल्याला पाहायला मिळालं. ओके, परंतु या ठिकाणी जोरदार कोसळल्याच्या नंतर या ठिकाणी मार्केटने एक सपोर्ट घेतला, चांगला स्ट्रॉंग सपोर्ट घेतला आणि सपोर्ट घेऊन मार्केटनं काय केलं, मार्केट मायनस मध्ये असणारा म्हणजे जो निफ्टी या ठिकाणी मायनस मध्ये होता तो मायनस निफ्टी येऊन या ठिकाणी प्लस मध्ये क्लोज झाला. ओके, परंतु मार्केट जे कोसळण्याचं किंवा निफ्टीमध्ये जी जोरदार सेलिंग पाहण्याचं जे मेन कारण होतं तो हा सपोर्ट होता. ओके, हा सपोर्ट ब्रेक झाल्यामुळे काय झालं की मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती तुम्हाला किंवा निफ्टीमध्ये मोठ्या प्रमाणावरती तुम्हाला डाऊनफॉल पाहायला मिळाला. ओके, आणि या ठिकाणी ज्या वेळेला सपोर्ट घेतला, सपोर्ट घेऊन याच्या वरती ज्या वेळेला निफ्टी आला त्यानंतर निफ्टीनं काय केलं, एकापेक्षा एक एकापेक्षा एक हाईच बनवत निफ्टीनं end of the day okay काय केलं, क्लोजिंग प्लस मध्ये दिली. ओके, याला जर आपण वन मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती घेतोय पहा, ओके सॉरी वन डेच्या टाइम फ्रेम वरती घेतोय, तर वन डेच्या टाइम फ्रेम वरती तुम्हाला अजून व्यवस्थितरित्या समजेल. ओके, या ठिकाणी पहा मार्केट काय करत होतं, इथे तीन चार दिवस, एक दोन तीन चार पाच, पाच दिवस मार्केटने एकदम साईडवेज मध्ये राहत नॉर्मल निगेटिव्ह मध्ये क्लोजिंग, निगेटिव्ह मध्ये क्लोजिंग देत होतो. परंतु या ठिकाणी या कॅन्डलला काय केलेलं आहे, या कॅन्डलचे या ठिकाणी त्यानं हा सपोर्ट तोडला. ओके, हा सपोर्ट तोडला म्हणजे पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती एक सपोर्ट बनवत होता, तो सपोर्ट तोडला, त्याच्यामुळे मार्केट खाली आलं. खाली आल्याच्या नंतर या ठिकाणी परत पुशबॅक झालं, हिथून आल्याच्या नंतर त्यांना नॉनस्टॉप परत एक पॉझिटिव्ह रॅली देऊन या ठिकाणी क्लोज झालेला आहे. ओके, आता लक्षात ठेवा या ठिकाणी आपल्याला हा जो रेजिस्टंट आहे हा रेजिस्टंट खूप महत्वाची भूमिका बजावणार आहे. ओके, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. तर याला आता आपण वीकलीच्या हिशोबानं थोडेसे याच्या लेवल काय असतील त्या जाणून घेऊया. चला लक्षात घ्या, या ठिकाणी आता निफ्टीचा चार्ट आहे. निफ्टीची जी क्लोजिंग आलेली आहे ती चोवीस हजार सातशे अडुसष्टच्या आसपास आलेली आहे. ओके, चोवीस हजार सातशे अडुसष्टच्या आसपास या ठिकाणी निफ्टीची क्लोजिंग आलेली आहे. परंतु या ठिकाणी एकदमच जवळ रेजिस्टन्स जो असणार आहे निफ्टीसाठी तो चोवीस हजार आठशे बासष्टच्या आसपासचा असणार आहे, म्हणजे चोवीस हजार आठशे साठ पकडून चोवीस हजार आठशे साठच्या वरती जर निफ्टी स्टेबिलिटी घेण्याचा प्रयत्न करतो, ओके, चोवीस हजार आठशे साठच्या वरती निफ्टी स्टेबिलिटी घेण्याचा प्रयत्न करतोय तर लक्षात घ्या निफ्टी पंचवीस हजार दोनशे चाळीस कडे येण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे या ठिकाणी. ओके, पंचवीस हजार दोनशे चाळीसचा हा जो रेजिस्टंट आहे हा या आठवड्यासाठी खूप महत्वाचा रेजिस्टंट आहे, लक्षात घ्या. या रेजिस्टंटला या आठवड्यात निफ्टी मेक या ब्रेक करतोय हे पाहणं आपल्याला खूप महत्वाचं आहे. जर पंचवीस हजार दोनशे चाळीसच्या वरती निफ्टी येण्याचा प्रयत्न करतोय, स्टेबिलिटी दाखवतोय, तर निफ्टीमध्ये खूप चांगल्या प्रकारे एक पॉझिटिव्ह रॅली तयार होऊ शकते. ओके, त्याच्यामुळे या आठवड्यात सर्वात महत्वाची जी लेवल आहे निफ्टीसाठी ती आहे पंचवीस हजार दोनशे चाळीस. ओके, पंचवीस हजार दोनशे पन्नास पकडली तर काही हरकत नाही, परंतु या ठिकाणी पंचवीस हजार दोनशे चाळीस दाखवते, पाच दहा पॉईंट इकडे तिकडे पकडा, आपण वीकलीच्या हिशोबानं पाहतो, बरोबर. जर ही लेवल ब्रेक करतोय तर निफ्टी तुम्हाला पंचवीस हजार सहाशे पस्तीस कडे घेऊन येणार आहे. ओके, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला निफ्टी घेऊन येऊ शकतो, हा जो थर्ड रेजिस्टंट आहे त्याच्यात. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, खालच्या बाजूला निफ्टीला पंचवीस हजार पाचशेचा हा जो सपोर्ट आहे हा सपोर्ट खूप महत्वाची भूमिका बजावेल. म्हणजे आज शुक्रवारी जो निफ्टी क्रॅश खाली झाला, ओके, तो या सपोर्टमुळेच झालेला.
किंवा या सपोर्टला तोडला म्हणून निफ्टीमध्ये मोठ्या प्रमाणावरती आपल्याला सेलिंग सकाळ सकाळी पाहायला मिळालं, बरोबर. तर हा सपोर्ट सुद्धा महत्वाची भूमिका तुम्हाला बजावताना पाहायला मिळणार. ओके, त्याच्यानंतर हा जर सपोर्ट ब्रेक केला तर चोवीस हजार एकशे ऐंशी कडे निफ्टी येताना पाहायला मिळू शकतो या आठवड्यात. ओके, आणि त्याच्यानंतर जर तोही सपोर्ट तोडतोय तर अतिशय महत्वाचा सपोर्ट आहे निफ्टीसाठी, अतिशय महत्वाचा सपोर्ट आहे तेवीस हजार आठशे पंच्याहत्तरचा या ठिकाणी. ओके, या तेवीस हजार आठशे पंच्याहत्तरच्या सपोर्टवरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. जर तेवीस हजार आठशे पंच्याहत्तरचा जर सपोर्ट या आठवड्यात निफ्टी तोडतोय लक्षात घ्या, तर त्याला लाईव्ह मार्केटमध्ये मी तुम्हाला परत लेवल अपडेट करून देईन. ओके, तोपर्यंत जोपर्यंत या लेवल ब्रेक होत नाही तोपर्यंत या आठवड्यात या लेवलला कन्सिडर करून तुम्हाला आहे ना काम करणं गरजेचं आहे. ओके, याच्यावरती प्रॉपरली लक्ष ठेवा. वरच्या साईडला तीन रेजिस्टंट आहेत, खालच्या साईडला तीन सपोर्ट आहेत, याच्यावरती प्रॉपरली तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. ओके, ते महत्वाचा जो रेजिस्टंट आहे तो हा आहे, अतिशय महत्वाचा सपोर्ट आहे तो हा आहे. या दोन सपोर्ट आणि रेजिस्टंट वरती तुमचं प्रामुख्याने या आठवड्यात लक्ष असणं गरजेचं आहे निफ्टीवरती, बरोबर. आता निफ्टीच्या जशा लेवल पाहिल्या तशा बँक निफ्टीच्याही लेवल पाहूया. चला, आता या ठिकाणी पहा, बँक निफ्टीचा जो चार्ट आहे, ओके, बँक निफ्टीचा हा जो चार्ट आहे याला जर तुम्ही पाहिलं तर बँक निफ्टी काय करत होता, या बॉक्सच्या आतमध्येच आहे ना रेंगाळत होता. ओके, म्हणजे जर या ठिकाणी व्यवस्थित तुम्हाला ड्रॉ करून सांगतो, या ठिकाणी पहा, या बॉक्सच्या आतमध्येच आहे ना बँक निफ्टी रेंगाळत होता. म्हणजे गेले तीन चार दिवस झालं बँक निफ्टी इथेच रेंगाळत होता आणि या बॉक्सला ब्रेक केल्यामुळे काय केलेलं आहे, या ठिकाणी जोरदार बँक निफ्टी सुद्धा खाली आला. जवळजवळ नऊशे साडे नऊशे पॉईंट बँक निफ्टी आपल्याला मायनस दाखवत होता, परंतु या ठिकाणी बँक निफ्टीनं सपोर्ट केला आणि या ठिकाणी जो ब्रेकआउट होता, सॉरी ब्रेकडाऊन होता, या ब्रेकडाऊनला क्रॉस करून बँक निफ्टीनं परत एकदा वरती येण्याचा प्रयत्न केला आणि बँक निफ्टी सुद्धा पॉझिटिव्हली आज क्लोज झाली. ओके, आता या ठिकाणी बँक निफ्टी क्लोज झालाय, तर बँक निफ्टीला येणाऱ्या आठवड्यात काय लेवल असू शकतात ते आपण जाणून घेऊया. चला, बँक निफ्टी जो आज क्लोज झालेला आहे तो त्रेपन्न हजार पाचशे त्र्याऐंशीच्या आसपास झालेला आहे. किती? त्रेपन्न हजार पाचशे त्र्याऐंशीच्या आसपास झालेला आहे. आता सर्वात महत्वाची जी लेवल आहे बँक निफ्टीसाठी येणाऱ्या आठवड्यात ती लक्षात घ्या, या ठिकाणी म्हणजे त्रेपन्न हजार नऊशेची लेवल या ठिकाणी आपल्याला महत्वाची लेवल म्हणून. ओके, ही त्रेपन्न हजार नऊशेची लेवल निघते तर त्याच्यानंतर आपल्याला चोपन्न हजार दोनशे पन्नास कडे बँक निफ्टी येताना पाहायला मिळू शकतो. ओके, चोपन्न हजार दोनशे पन्नास पण काढतोय बँक निफ्टी, तर बँक निफ्टी चोपन्न हजार पाचशे कडे सहजरित्या वाटचाल या आठवड्यात करू शकतो. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. खालच्या बाजूला लक्षात घ्या, खालच्या बाजूला या ठिकाणी पहिला सपोर्ट दाखवतो, तो त्रेपन्न हजार तीनशेचा सपोर्ट दाखवतो. ओके, हा त्रेपन्न हजार तीनशेचा जो सपोर्ट आहे तो खूप महत्वाची भूमिका बजावेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बावन्न हजार आठशे पंचेचाळीसचा आपल्याला दुसरा सपोर्ट असणार आणि बावन्न हजार आठशे पंचेचाळीसच्या नंतर आजचा जो लो बनवलेला आहे बँक निफ्टी, ही लेवल आपल्यासाठी येणाऱ्या आठवड्यात सपोर्ट म्हणून खूप महत्वाची भूमिका बजावणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, ही जर लेवल ब्रेक करतोय बँक निफ्टी खालच्या बाजूला तर तुम्हाला मी परत लाईव्ह मार्केटमध्ये फ्रेश लेवल अपडेट करून देईन. ओके, फक्त लक्षात ठेवा, वरच्या बाजूला जे रेजिस्टन्स दिलेले आहेत आणि खालच्या बाजूला जे हे सपोर्ट दिलेले आहेत या सपोर्टवरती प्रामुख्यानं तुम्हाला लक्ष ठेवून व्यवस्थितरित्या या आठवड्यात काम करणं गरजेचं आहे. ओके, थोडंसं एफ आय आहेत ते आता येणाऱ्या आठवड्यापासून थोडेसे डिॲक्टिव्ह होण्याचा प्रयत्न करतात. ओके, म्हणजे एकंदरीत मार्केटमध्ये थोडासा व्हॉल्यूम कमी दिसू शकतो, त्याच्यामुळे थोडंसं सावध पावित्र्यात राहणं गरजेचं आहे. आज जी व्हॉलेटिलिटी आली तशी व्हॉलेटिलिटी तुम्हाला या डिसेंबर महिन्यात क्वचितच पाहायला मिळणार. ओके, जास्त अशी व्हॉलेटिलिटी तुम्हाला पाहायला मिळणार नाही, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, त्याचबरोबर जर तुम्ही लाईव्ह मार्केटला थोडंसं कनेक्ट राहिलात, म्हणजे लाईव्ह मार्केट आपण पाहतो युट्यूबवरती आपलं सकाळी नऊ वाजता चालू होतं, ते दुपारपर्यंत आपण असतो त्या लाईव्ह मार्केटमध्ये, तर जास्तीत जास्त तिथे कनेक्ट होण्याचा प्रयत्न करा. intraday च्या ज्या काही लेवल असतात त्या मी त्या ठिकाणी तुम्हाला अपडेट करत असतो आणि बऱ्यापैकी तुम्हाला त्या ठिकाणी गाईड करत असतो. तर त्या ठिकाणी थोडंसं म्हणजे मला माहिती आहे, कल्पना आहे की तुम्ही पूर्ण दिवस नाही ऑनलाईन राहू शकत, कारण जॉब आहेत, बाकी सर्व गोष्टी आहेत, पण जेवढं शक्य होईल तेवढं तिथं अपडेट राहण्याचा प्रयत्न करा. त्या ठिकाणी मी लेवल जे अपडेट करत असतो त्याच्यावरती थोडंसं लक्ष ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली काम करताना सुद्धा तिथे एक हेल्प होऊन जाईल. ओके, आता राहिला महत्वाचा मुद्दा, तो म्हणजे काय आहे की या आठवड्याचा जो पीसीआर आहे, म्हणजे आज जो निफ्टी क्लोज झाला त्यावेळेला जो पीसीआर आलेला आहे तो one point one one five असा आलेला. Okay, one point one one five असा पीसीआर आलेला आणि जो विक्स आहे तो तेरा पॉईंट पाच असा विक्स आपल्याला या आठवड्यात पाहायला मिळतो. म्हणजे आज शुक्रवार आहे, मार्केट क्लोज होताना या दोन्ही व्हॅल्यू आपल्याला निदर्शनात आलेले आहेत. ओके, तर या व्हिडिओद्वारे मी ज्या काही लेवल दिलेले आहेत या लेवलवरती तुम्ही व्यवस्थित लक्ष ठेवा आणि जर काही शंका असतील किंवा काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये मांडा. ओके, म्हणजे तुमच्या कमेंटला तिथे मला उत्तर देता येईल. ओके, त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांनी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.